नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावण बाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय आनंदाची आहे आणि महत्त्वाची आहे, कारण आता लाभार्थ्यांच्या खात्यावर रुपये तीन हजार जमा झालेले आहे. त्याचबरोबर काही लाभार्थ्यांच्या खात्यावर पंधराशे जमा झालेले आहे. मात्र बरेच लाभार्थी असे आहेत की ज्यांच्या खात्यावर अजून मार्चचा हप्ता व उर्वरित पैसे जमा झालेले नाही, तर त्यांना हे पैसे कधी मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आता हे उर्वरित पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील सगळ्यात अगोदरचं जे काही अपडेट आहे तर ते अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो. म्हणजे पैसे नेमके कधी जमा होणार आहे तर याबाबतची सगळी माहिती आपण आपल्या सबस्क्रायबरना आणि आपल्या व्ह्युअर्सना लवकरात लवकर पुरवत असतो. त्यानुसारच अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर चार तारीख, पाच तारीख या दोन दिवसामध्ये पैसे जमा झालेले आपल्याला पाहायला मिळेल. त्यानुसार आपले जे काही सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी कॉमेंट्स करून आपल्याला कळवलेलं आहे की आमच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी विशालजी आढाऊ हे जे आपले सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी कॉमेंट्स करून सांगितलेलं आहे की माझ्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. त्यांचा तालुका कारंजा आहे आणि जिल्हा वाशिम आहे. त्यामुळे आता वाशिम जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील जे काही लाभार्थी आहेत त्यांनी चिंता करू नका, फक्त जाऊन बँकमध्ये एकदा तपासून घ्या, त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो, अशीच कॉमेंट्स दुसरे एक सबस्क्रायबर आहे तर त्यांनी सुद्धा केलेली आहे आणि सांगितलेलं आहे की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. ते बघूया आपण. सबस्क्रायबर आहे आपले गिरीश रामटेकीजी, तर यांनी सुद्धा अगदी पैसे जमा झाल्याचा बघा, त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झाल्याचा अगदी स्क्रीनशॉट आपल्याला पाठवलेला आहे आणि चार एप्रिलला त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे त्यांचं या ठिकाणी आपल्या चॅनलच्या वतीनं आभार. त्यानंतर अजून एक सबस्क्रायबर आहे की ज्यांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघा स्क्रीनशॉट पाठवलेला आहे आणि त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा झालेले आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस, म्हणजे चार आणि आज पाच तारीख असे दोन दिवस लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो, आता बघूया आपण की ज्यांच्या खात्यावर मार्चचा हप्ता जमा झालेला नसेल तर मार्चचा हप्ता हा कधी मिळणार आहे, त्याचबरोबर जे काही उर्वरित पैसे आहेत तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावर हे कधी जमा होणार आहे.
तर बघा मित्रांनो, याच्या अगोदरच आपल्याला चोवीस मार्चचा जो काही जी आर आहे तर या जी आर मध्ये सांगण्यात आलेलं होतं की जवळपास ऑक्टोबर पासून ते मार्च पर्यंतचे सगळे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. त्यामुळे आता मित्रांनो ज्या लाभार्थ्यांचे तीन हजार रुपये बाकी होते तर त्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झालेले आहे आणि ज्यांच्या खात्यावर हे अगोदरचे पैसे जमा झालेले होते तर त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये म्हणजे मार्चचा हप्ता जमा झालेला आहे. परंतु अनेक असे लाभार्थी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनही पैसे जमा झालेले नाही. तर त्याचं महत्वाचं कारण म्हणजे होऊ शकतं की जे काही डीबीटी आहे तर त्यांचं डीबीटी बाकी असावं किंवा इन प्रोसेसमध्ये असावं. बघा या ठिकाणी बरेच जणांचं डीबीटी हे इन प्रोसेसमध्ये आहे, त्यांनी केलेलं आहे डीबीटी, परंतु अजून पूर्णपणे ते डीबीटी न झाल्यामुळे म्हणजे ते प्रोसेसमध्ये असल्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. परंतु मित्रांनो आपल्याकडे आता उद्याचा दिवस आहे, कारण विश्वसनीय सूत्राकडून जी काही आपल्याला माहिती मिळालेली होती की या योजनेचे पैसे सहा एप्रिल पर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे उद्या रामनवमी आहे आणि या रामनवमीच्या तोंडावर सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे परत एकदा जमा केले जाणार आहे. आणि जर रविवार जरी असला तरी काही प्रॉब्लेम नाही, बँकेचे कामकाज या संदर्भात सुरूच असणार आहे आणि होऊ शकते आज संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आपल्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. आणि जर आज जमा झाले नाही तर उद्या आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे येऊ शकतात. आणि ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं नाही तर त्यांना मात्र आता या योजनेचे पैसे मिळू शकणार नाही. त्यासाठी त्यांना आता तहसीलमध्ये जावं लागेल आणि डीबीटी करावं लागेल किंवा इतर जे काही प्रोसेस आहे ती करावं लागेल, तरच त्यांच्या खात्यावर पैसे जमा होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.